पांघरसी जरी असला कपडा, येशी उघडा जाशी उघडा. पांघरसी जरी असला कपडा, येशी उघडा जाशी उघडा. कपड्यासाठी करीतो हेवा तीन प्रवेशांचे, एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे. जर तारी हे वस्त्र मानसा तुझे आयुष्याचे, एक धागा सुखाचा. या वस्त्राते विणतो एक सारखे नाही दोन. या वस्त्राते विणतो कोण, एक सारखे नाही दोन. तुला न दिसले त्रिखंडात या हात विणकराचे, एक धागा सुखाचा. एक सुखाचा, त्याच्यामध्ये शंभर दुःखाचे येतील. त्या शंभर दुःखाच्या धाग्यातला हा एक दुःखाचा धागा आहे. आज नाना दराडे परिवारातून गेले आणि ते दुःख ह्या परिवाराला पेलवण्याची शक्ती ईश्वराने त्यांना द्यावी. प्रत्येकाच्या जीवनात येणारा प्रसंग आहे, परंतु या दुःखाच्या प्रसंगातून बापाची सावली, बापाचा आधार जातो. त्यावेळी बसलेला जरी बाप घरात असेल तर मोठा देणारा आधार असतो. तो आधार ज्यावेळी जातो त्यावेळी परिवाराला लक्षात येतंय की काय आपण हरवलो. असा बाप आज दराडे परिवाराचा गेला. नानांना परमेश्वराच्या चरणावरती सद्गती प्राप्त व्हावी याच्यासाठी मी ईश्वराच्या चरणावरती प्रार्थना करतो. कारण बाप हा पुन्हा पुन्हा नाही, उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कोणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, उरामंदी माया त्याच्या कणावा कलला. घडीभर तू थांब गड्या ऐक त्याची धाप रे, लई अवघड आहे गड्या उमगाया बाप रे, उनगाया बाप रे, लई अवघड आहे गड्या उमगाया बाप रे, उमगाया बाप. त्या बापासाठी आपल्या सर्वांच्या वतीने परमेश्वराच्या चरणावरती, भगवान श्री हनुमंतरायांच्या चरणावरती प्रार्थना करतो की आमच्यातून गेलेल्या सदात्म्याला देवा तुझ्या चरणावरती जागा दे. कदाचित त्यांच्या आत्म्याच्या प्रवासात कुठं पुण्य कमी पडत असेल पांडुरंगा, तर आज त्यांचा सबंध परिवार वर्षभर त्यांना आठवून पुण्यकर्म करतोय. त्या सर्व पुण्यकर्मातून, त्या पुण्यकर्माच्या द्वारा जे पुण्य जमलं असेल त्या पुण्याच्या जोरावरती परमेश्वरा नानांना तुझ्या चरणावरती जागा दे, अशी सदिच्छा सद्भावना श्रद्धांजली आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी समर्पित करतो. अनेक मान्यवर या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आज दराडे परिवारावरती प्रेम करणारे राजकीय, पारमार्थिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहेत आणि त्यांच्यातीलही काही निवडक मान्यवर या ठिकाणी दोन दोन शब्द श्रद्धांजली समर्पित करतील. आणि मी सगळ्यांना विनंती करतो की कीर्तन संपेल, श्रद्धांजली होईल, त्याच्यानंतर आपण जागा सोडावी, आपल्या सर्वांना अशी प्रार्थना करतो आणि सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली.
हा.